सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी परभणी ते मंत्रालयापर्यंत लाँग मार्च. शेलगावजवळ भरधाव कारनं लाँग मार्चच्या संयोजकाला उडवले. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर त्यांना न्याय मिळावा यासाठी 17 जानेवारीपासून परभणी ते मुंबईच्या मंत्रालयापर्यंत अशा लाँग मार्चचं आयोजन करण्यात आलंय. हा लाँग मार्च आज जालन्यातील नागेवाडी येथून पुढे औरंगाबादच्या दिशेनं निघाला असताना बदनापूरजवळील शेलगाव नजदीक या लाँग मार्चचे आयोजक आशिष वाकोडे यांना एका भरधाव कारनं उडवलं. या घटनेत त्यांच्या हाताला मार लागून ते जखमी झालेत. जखमी वाकोडे यांना तत्काळ तात्कालीन जालन्यातील खासगी रुग्णालयात हलवून कार चालकास बदनापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान लाँग मार्चचे आयोजक आशिष वाकोडे यांनी पुरेसा पोलीस बंदोबस्ताअभावी पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढले असून हा अपघात नसून आम्हाला मारण्यासाठी केलेला कटकारस्थान असल्याचा आरोप यावेळी आशिष वाकोडे यांनी केलाय.
आमचा लाँग मार्च आज नागेवाडीपासून निघाला होता आणि शेलगावला आम्ही तिथल्या भीमसैनिकांनी आमच्यासाठी अल्पोपहार ठेवला होता. अल्पोपहार केल्यानंतर आमची जी रॅली पुढे गेली आणि मागून मी माझ्यासोबत या मोर्चाचे संयोजक रवी सोनकांबळे, आम्ही तिघंजणं पायाला दुखत असल्यामुळं स्प्रे मारू लागलो होतो आणि रस्त्याच्या एका साईडनं आम्ही जात असताना गाडी मागून आली आणि ते स्प्रे खाली पडल्यामुळं मी पलीकडे सरकलो आणि माझ्या हाताला एकदम जोरदार असा धक्का बसलेला आहे आणि गाडीवाला पळून गेला.
पोलीस संरक्षण वगैरे नव्हतं का आपल्याला?
पोलीस संरक्षण सगळं समोर, ते त्यांना माहीत असते, माहीत असून की या मोर्चाचं नेतृत्वच मागं आहे, सोबत नाही. ती गाडी त्यांच्या समोरून पळून गेली, समोर त्यांच्या दिसत होती. त्यांना सांगितलं, लोक म्हणू लागले थांबा म्हणून, गाडी थांबवलं नाही गाडी त्यांनी. सदा सारखं जीवे मारण्याचा प्रयत्न आहे आमचा. आम्हाला या मोर्चाला थांबवण्यासाठी हे आमच्यावर केलेला हा जीवे मारण्याचा प्रयत्न आहे. जर सरकलो नसतो तर मी उडालो असतो.
थोडक्यात.
लाँग मार्च जो परभणी निघालेला होता, संभाजीनगरला जाताना बदनापूरच्या जवळपास शेलगाव या ठिकाणी अपघाताची माहिती मिळाली आम्हाला. त्या गाडीचा चालक आणि गाडी ताब्यात घेतलेली आहे. ते चौकशी चालू आहे त्याची आणि त्यातले आशिषभाई वाकडे त्यांना नवजीवन हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी पाठवलेलं आहे. त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. सध्या त्यांची तब्येत स्थिर आहे आणि पुढील चौकशी करून कारवाई करत आहोत, त्यामध्ये कायदेशीर कारवाई करत आहोत.